पारेगाव येथे अखेर पिंजरा दाखल. SW8 Yeola न्यूजच्या बातमीचा मोठा इम्पॅक्ट. 2 दिवसांपूर्वी पाळीव कुत्र्यावर झालेल्या बिबट्याच्या हल्ल्यानंतर पारेगाव परिसरात भीतीचं सावट होतं. SW8 Yeola न्यूजने ही बातमी प्राधान्याने प्रसिद्ध केल्यानंतर प्रशासनाला जाग आली. आतापर्यंतची अपडेट. वन विभागाकडून पहिला पिंजरा तैनात. CCTV फुटेजच्या आधारे हालचालींवर लक्ष. लवकरच दुसरा पिंजरा देखील लावण्यात येणार. प्रशासनाने दाखवलेल्या तत्परतेमुळे पारेगाववासियांनी समाधान व्यक्त केलंय. नागरिकांनी रात्रीच्या वेळी सतर्क राहावे ही विनंती. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला. बातमीची ताकद, जनतेचा आवाज, SW8 Yeola news. नवीन बातम्या व घडामोडीसाठी सब तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण, स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला.